नमस्कार मित्रांनो, Mann Dhaga Dhaga Jodte Nava मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये बघायला भेटत आहे की आता मात्र इकडे सुखदा आणि सार्थक मिळून एक झाड लावत असतात. मित्रांनो, त्याचवेळी मात्र सुखदा बोलत असते की सोनचाफ्याचं झाड मला खूप आवडतं. त्यानंतर मात्र ते दोघेजण सोनचाफ्याचं झाड लावत असतात. तर इकडे मात्र गल्लीमध्ये एक वेडा माणूस खूप त्रास देत असतो. त्यानंतर मात्र आता त्या लोकांना वाचवण्यासाठी त्याचवेळी तिथे आनंदीने एंट्री घेतलेली असते. तर मित्रांनो, आनंदी तिकडे आलेली असते आणि आता आनंदी आल्यानंतर मात्र पुढे सगळ्यांच्या आयुष्यात काय होईल हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या आयुष्यात प्रोमोज करता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करू शकता. धन्यवाद.